नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि मी अबुशगारा पार्कमध्ये निघाली. तर आमच्या मैत्रिणींचा आज म्हणजे सगळेजण एकत्र भेटणार आहेत पार्कमध्ये आणि राघवही आहे माझ्यासोबत. इकडे राघव. तर मैत्रिणींनी आज भेटण्याचा प्रोग्राम केलेला आहे आणि गेम्स वगैरे खेळणार आहेत, फूडही असणार आहे. तर मी निघालोय आणि गावला आम्ही कराटे क्लासवरून तसंच घेऊन जाणार आहे. माझे मिस्टर सोडून येतील आम्हाला सर्वांना.
आणि इथे पार्कमध्ये आल्यानंतर ग्रुपमध्ये जे नवीन मेंबर्स आहेत तर त्यांचं इंट्रोडक्शन चालू होतं आणि बरेचसे नवीन मेंबर्स आहेत आणि खूप मजा येते एकत्र. सगळेजण एन्जॉय करतात, खूप छान वाटतं सगळ्यांना. सगळे महाराष्ट्रीयन आहेत, काही नॉन महाराष्ट्रीयन आहेत, त्यांनाही हिंदी वगैरे येतं, तेही खूप छान एकत्र एकजुटीने गप्पा वगैरे मारतात, खेळतात गेम्स वगैरे.
आता चोवीस बावीस तारखेला जानेवारी. यांचा आवाज.
हा ग्रुप मला जॉईन करून दीड दोन वर्ष झाला.
माझं नाव नयना खचरे. हा ग्रुप जॉईन हा ग्रुप जॉईन हा एक सव्वा वर्ष झाले. ऍक्च्युली माझी एक मैत्रीण आहे कृतिका म्हणून, तिने मेघनाला सांगितलं, मेघनाने मग मला ह्या ग्रुपमध्ये ऍड केलं. So thank you मेघना.
कविता तिने ऍड केलं. हा हा हो.
आणि मी आधी जॉब करत होते पण आता हाऊस मेकरच आहे.
Thank you. टाळ्या.
हॅलो, माझं नाव संगीता थोरात. मी घरामध्ये राहते आणि मला ह्या ग्रुपला जॉईन होत
सगळ्यात खूप ऍड करून घेतात आणि म्हणजे एक वेगळंच काहीतरी असं आम्हाला हे वाटतं.
ऍक्टिव्ह आहे
हा, खूप ऍक्टिव्ह आहे
आणि ऍड करतात. जर कोणाला सांगितलं की ऍड करा तर ऍड करतात.
हो हो, ऍड पण करतात आणि तेवढंच आपल्याला हे
रडू नको तेजू.
नाही.
कोकण आहे. मला इथे चार वर्ष झाली आणि या ग्रुपमध्ये मी मेघनाताईंमुळे ऍड झाली आहे.
मेघना.
मेघना.
आणि हा ग्रुप खरंच खूप
बस बघू याच्यावर बस.
आई, माझ्या चॅनलचं प्रमोशन कर.
छान आहे. सगळे नवीन असले तरी आपलंसं करून घेणारे आहेत. शिवाय मी फोनिक्स क्लास घेते घरी.
हम्म.
कोणाची लहान मुलं असतील तर please contact me.
ते सांगायला तिला सांगितलं होतं.
Thank you.
तू बस ना ग.
इयर पण सांगून दे मुलांची.
कोणच हो साळवी.
मी पण कोकणचीच आहे.
वरती धर ना.
माझं माहेर पुणे आहे आणि मी टीचिंग करते. जर कोणाची
हॅलो एव्हरीवन, मी grade one to grade ten पर्यंत ऑल सब्जेक्ट घेते, ट्युशन्स घेते अँड आर्टचे क्लास.
मी पण पुण्याची आहे.
तू कोणत्या क्लासमध्ये?
ग्रुप फार ऍक्टिव्ह आहे. हा, मी मला आठवण करून देते. मी कुकिंगचा बिझनेस करते, केकच्या ऑर्डर्स घेते, फूड ऑर्डर्स घेते, पार्टी ऑर्डर्स घेते. Thank you.
आणि मी आहे मेघना आणि अम, मी आता जवळजवळ इकडे मला नऊ वर्ष झाले, शारजामध्ये आहे मी आणि माझा युट्यूब चॅनल आहे जो मॉनिटाईज झालेला आहे तुमच्या सर्वांच्या प्रेमाने.
येतोय व्हिडिओ.
तर अ, ज्यांनी सबस्क्राईब नसेल नसेल केला त्यांनी करा. ज्यांना टाइमपास करायला कधी वेळ नसेल, म्हणजे अ, भरपूर सारा वेळ असेल, टाइमपास करायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही मला सबस्क्राईब करा. तुम्हाला थोडंफार तरी शिकायला भेटेल काहीतरी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा. आणि हा ग्रुप तर एक नंबर आहे, सांगायची गरजच नाही. सगळेच खूप छान आहेत आणि सगळे मिळून मिसळून राहतात मेन म्हणजे. हा Indian Mom Meghana in Dubai.
अगं Teju,
मी ग्रुपवर टाकत असते नॉर्मली.
Teju तू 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 दिलंच नाही.
आणि इंट्रोडक्शन झाल्यानंतर इथे आमच्या गेम्स चालू होत्या. तर भरपूर म्हणजे दोन तीन गेम झाल्या, त्यातल्या एका गेमची मी विनर देखील होते आणि बाकीचेही होते. तर मला खरंच खूप छान वाटलं.
झाला आपला गेम. त्यांनी उच-
त्या माऊला बांध, माऊ.
अरे बापरे, अरे स्टार्ट झालं.
टाक पटकन आणि ते टाक लवकर.
आणि सगळ्या फ्रेंड्सचे ग्रुप ग्रुप होते, तर त्याच्यामधून जो विनर होईल त्यांचा एक शेवटी राऊंड होणार होता. आणि याच्या आधीच्या ग्रुपमध्ये मी विनर होते, तर बाकीचेही खूप विनर होते, तर विनर्सचा राऊंड सगळ्यांच्या शेवटी होणार होता पुन्हा एकदा.
दोन राऊंड कमी आहे ना, एक माणूस कमी. अंबिका माझ्याकडे आता ही
Foot, knees, shoulder, head, shoulder, hand, shoulder, hand, bottle. Head, shoulder, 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 bend, bend, head, head, bend, shoulder, knees, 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 bottle. Head, shoulder, head, shoulder, head, shoulder, bend, knees, toes, head, shoulder, knees, toes, bottle. Shoulder, bend, head, shoulder, bend, toes, knees, head, shoulder, bend, toes, knees, head, bend, toes, head, bend, knees,
भूक लागणार सगळ्यांना.
Toes,
exercise छान.
लय मेहनत करायला लागले पायासाठी, बॉटलसाठी.
Bottle. Ready? Head, bend, head, bend, toes, head, shoulder, bend, toes, head, toes, bend, shoulder, head, knees, bend, bottle.
Preeti वरती
Last.
Bend, shoulder, knees, head, bend, shoulder, knees, head, shoulder, bend,
ए जरा पळून हे करू देत का? ए जरा
shoulder.
हा.
नाही नाही, ते थोडं डिफिकल्ट जाईल का?
असू द्या ना.
तिला ग केस.
चलो चलो. Bend, shoulder, knees, head,
Thank you.
Confuse. And now the photo session is going on.
आणि यानंतर फूड होतं, तर फूडमध्ये दाबेली होती आणि एक समोसा होता. सोबत मी माझं सँडविच घेऊन आले होते, कारण मला माहिती आहे गाऊला समोसा आवडतो, सो मी तिलाच दिला होता तो. आणि मुलांसाठी इडली वगैरे ऑप्शन होता, परंतु मी नव्हता घेतला तो ऑप्शन. आणि इथे सगळ्यांचे गिफ्ट म्हणजे विनर्सचे गिफ्ट्स देण्याचं काम चालू होतं. विनर्ससाठी गिफ्ट्स होते, तर तीन गेम्समध्ये तीन विनर होते आणि त्यामध्ये मीही होते. तर त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो.
कुठं फिरायला गेला होता तू? कुठे गेलता? मेगा मॉलला जाऊन आला.
आणि आम्ही जोपर्यंत पार्कमध्ये होतो तोपर्यंत माझे मिस्टर आणि नवनाथ दादा सोबत वेदा आणि राघव होते त्यांच्या, तर हे चौघेजण मेगा मॉलला गेले होते. त्यामुळे आम्हाला मस्त एन्जॉय करता आला गेम्स वगैरे. आणि त्यामुळे खरंच खूप म्हणजे एक असं हे न टेन्शन नव्हतं की मुलं रडतील वगैरे बाजूला, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि घरी आल्यानंतर आम्ही इथे धुरंधर मूवी पाहत होतो, तर राघवही होता आमच्यासोबत. आमचं जेवण वगैरे झालं होतं, कारण मी स्वयंपाक करूनच गेले होते सकाळी जाताना. आणि त्यानंतर धुरंधर मूवी मे बी साडेतीन तासाचा होता, तो संपल्यानंतर इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली.
हायफाय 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 दे.
नाही, तोच केलं होतं. जाईल.
केस मागे केस बघ कशी करत.
हा हा, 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 होय, हो. हम्म, कर.
आ आ
कर.
बदल नाही केला आता.
अरे झाले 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 झाले. बस बस. तो दीदीने काय लावलं? तो दीदीने काय लावलं?
आणि जेवणामध्ये ती मोठी जी शिमला मिरची असते, लांब असते, तर ती बनवायची होती. आणि ॲक्च्युली मी पहिल्यांदाच बनवत होते, तर मी जशी वांग्याची भाजी बनवतो ना आपण कच्चा कांदा घालून, तशी सेम बनवणार होते मी.
तोंडाला शॉक लावायचं शॉक होतोय ना, तोंडाला हात लावतोय ना.
कसं रे कसं?
हा, कर. अरे! आता. गबीर बोल.
आणि ते कच्चा कांदा, त्यामध्ये थोडासा लसूण टाकला ठेचून, त्यानंतर हळद टाकली, थोडंसं लाल मिरची पावडर टाकली, थोडासा घरचा मसाला टाकला, त्यानंतर थोडीशी धना पावडर टाकली आणि सॉल्ट टाकलं, दाण्याचा कूट वगैरे टाकला. हे छान मिश्रण मी मिक्स केलं. त्यानंतर माझ्या ज्या मिरच्या होत्या तर मिरच्यांना कट वगैरे मारून घेतले, थोडंसं हिंगही घातलं होतं मी त्याच्यामध्ये. आणि हे जे मिश्रण आहे तर हे छान मिक्स करून घेतलं आणि इझिली मिरच्यांमध्ये भरून दिलं. तर म्हणजे माझ्या पॉटमध्ये मी ऑइल देखील तापायला ठेवलं होतं. थोडंसं ऑइल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या सोडून द्यायच्या होत्या.
मॅच.
आणि अशा प्रकारे जेवणामध्ये शिमला मिरची होती आणि सोबत भाकरी आणि राईस देखील होता थोडासा. तर एकदम सिम्पल जेवण होतं. आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.